डोंबिवली एमआयडीसी फेज टू मध्ये जी काही दुर्घटना घडली ही अतिशय दुःखद दुर्घटना घडली आणि एकंदरीत अशी जी काही माहिती समोर येते की डोंबिवली एमआयडीसी फेज टू मध्ये जो काही स्फोट झाला हा अमुदान केमिकल कंपनीच्या बॉयलरचा या ठिकाणी स्फोट झाला आणि एकंदरीतच ज्या या स्फोटाचा जे काही आवाज आहे आणि आवाजाची तीव्रता आहे ही खूप मोठ्या प्रमाणावर होती. त्याचबरोबर या ठिकाणी आग सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावर लागली होती. या सगळ्या घटनेची माहिती मिळताच या ठिकाणी अग्निशामक दलाचे पाच ते सहा बंब घटनास्थळी दाखल झाले आणि एकंदरीत या आगीवरती नियंत्रित नियंत्रण ठेवण्याचं काम किंवा आग विझवण्याचा शर्थीचे प्रयत्न या ठिकाणी त्यांनी केले. तर एकंदरीत असे जे काही अजून अपडेट असे येत आहेत की राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या घटनास्थळी भेट देत या सगळ्या गोष्टींचा आढावा घेतला. त्याचबरोबर उद्योगमंत्री उदय सामंत यांनी सुद्धा या ठिकाणी भेट दिली. तर राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी असं सांग सांगण्यात आलंय की ज्या कंपन्या अतिशय म्हणजे धोकादायक किंवा केमिकल कंपन्या आहेत ह्या शहरापासून थोड्या पुढं किंवा मोकळ्या जागेमध्ये स्थलांतरित करण्याचे जे काही आदेश किंवा निर्देश या ठिकाणी दिले. तर त्याचबरोबर असंही सांगण्यात येते की या घटनेमध्ये या दुर्घटनेमध्ये जवळजवळ सहा ते आठ जणांचा या ठिकाणी मृत्यू झाला असून साठ जण या ठिकाणी जखमी झाले आणि त्याचबरोबर जखमींवरती उपचार सुरू आहे आणि या उपचाराचा संपूर्ण जो खर्च आहे तो या ठिकाणी शासनातर्फे केला जाईल. तर एकंदरीतच पाहायला गेलं तर मित्रांनो, ज्यावेळेस अशा काही मोठ्या घटना घडतात त्यावेळेस या सगळ्या गोष्टींना या ठिकाणी आपण असं म्हणू शकतो की सुरुवात होते, जे काही ऑडिट्स असतील किंवा जे काही सगळ्या गोष्टी असतील. मुख्यमंत्र्यांनी हे सुद्धा सांगितलंय की जे कोणी या दुर्घटनेमध्ये मृत्युमुखी पावले त्यांच्या कुटुंबियांना या ठिकाणी पाच लाख रुपये जे मुख्यमंत्री सहायता निधीमधून देण्यात येणार आहे. एकंदरीतच विषय असा आहे की ज्यावेळेस होर्डिंग प्रकरण समोर आलं त्यानंतर सगळे जे काही होर्डिंगचे ऑडिट वगैरे या ठिकाणी सुरू झाले आणि त्याचबरोबर आता जो काही स्फोट झाला डोंबिवली एमआयडीसी मध्ये तर त्यानंतर ज्या काही गोष्टी आहेत या समोर या सगळ्या काही गोष्टी आता या ठिकाणी सुरू झाल्या. तर बोलायचं एवढं आहे की ज्यावेळेस याचं काही घटना घडतात तेव्हाच या सगळ्या गोष्टी सुरू होतात, हे थोडं चुकीचं आहे. वेळोवेळी या सगळ्या गोष्टींचा ऑडिट झालं पाहिजे. म्हणजे वेगवेगळ्या क्षेत्रातील जे कोणी अधिकारी असतील, जे कोणी महत्वाचे व्यक्ती असतील, या सगळ्या लोकांनी या ठिकाणी या सगळ्या गोष्टींचं ऑडिट केलं पाहिजे, जेणेकरून निष्पाप लोकांचा या ठिकाणी जीव जाणार नाही आणि कुटुंब जे आहेत हे उघड्यावर येणार नाहीत, जेणेकरून कोणाला या गोष्टीचा त्रास होणार नाही. तर तर मुख्यमंत्र्यांनी असं सांगितलंय की या सगळ्या घटनेमध्ये जे कोणी दोषी असतील तर त्यांवरती कठोर कारवाई केली जाईल, कायदेशीर कठोर कारवाई या ठिकाणी केली जाईल किंवा या सगळ्या गोष्टीचा जो काही तपास आहे तो या ठिकाणी सुरू असल्याची जी काही माहिती आहे या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी दिली.